नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बेराज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत आठ एप्रिल वार मंगळवार रोजी टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नेहमी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर अवक एकशे अडवतीस किमान दर शंभर कमाल दर दोनशे वीस सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट छत्रपती संभाजीनगर आवक एकशे एक एक बारा किमान दर एकशे वीस कमाल दर एकशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे तीस रुपये कॅरेट अहिनगर औक दोनशे चाळीस किमान दर चाळीस कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट चंद्रपूर गजवड औक दोनशे चौऱ्याण्णव किमान दर साठ कमाल दर एकशे वीस सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट खेड चाकण आवक एकशे तीस किमान दर शंभर कमाल दर एकशे ऐंशी सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट मुंबई अवक सतराशे पंच्याहत्तर किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट सोलापूर आऊ दोनशे सव्वीस कमाल दर चाळीस कमाल दर एकशे वीस सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट धन्यवाद